नमस्कार. आता इरावती आत्या ही आरोहीचे कान भरत असते की रमा कशी वाईट आहे, रमा तुझ्याशी लहान असताना कशी वागली आणि आता अक्षयशी कशी वागते. त्यामुळे आरोहीला कळून चुकलं असतं की रमा खूपच वाईट आहे. आता इकडे रमा आणि अक्षय बोलत असतात, त्यावेळी आरोही धावत आतमध्ये येते आणि म्हणते, बाबा कसा आहेस तू, बाबा तू बरा आहेस ना? त्यावेळी अक्षय म्हणतो, बघ बघ माझ्या मुलीला किती काळजी आहे माझी. आता रमा बघते, तेवढ्यात आरोही जोरात ओरडते, गप तू गप्पा बस, तू खूप वाईट आहेस, तू चांगली बाई नाही आहेस. आता हे ऐकताच रमाला मोठा धक्का बसतो. आरोही ही काय बोलते असं रमा विचार करत असते, तर अक्षयसुद्धा विचार करू लागतो, आरोही असं का वागते, आरोही असं वागते हे अक्षयला सुद्धा आवडलेलं नसतं. तर इकडे इरावती आता आता अक्षयचे कान भरण्यासाठी आलेली असते. ती म्हणते, अक्षय मी काय म्हणते, अरे त्या मुरांब्याच्या बिझनेसचं तू काय करतोयस? त्यावर अक्षय म्हणतो, म्हणजे आता काय म्हणायचं आहे तुला? त्यानंतर आता इरावती आत्या म्हणते, अरे मी काय म्हणतोय, तुला 5 लाख रुपयाची गरज आहे ना, मग तो मुरांब्याचा जो काही ब्रँड आहे आपला तो विकून टाक ना तू. आता अक्षय विचार करू लागतो. त्यानंतर इरावती आत्या म्हणते, थांब मी जाऊन फाईलच घेऊन येते. आणि इरावती आत्या आता मुरांब्याच्या ब्रँडची फाईल घेऊन येते आणि म्हणते, हे घे, ही फाईल घे आणि त्या रमाला दे आणि म्हणा, हा मुरांब्याचा ब्रँड मला विकायचा आहे आणि याचे मला किती पैसे देशील, आणि त्या येणाऱ्या पैशात ना तुझे 5 लाख रुपये घे आणि तुझं ते काम करून टाक. आता अक्षय विचार करत असतो. आता हे सगळं रमाने ऐकलेलं असतं. रमाच्या लक्षात आलेलं असतं की इरावती आता अक्षयचे कान भरते आणि त्याच्या हातून तो मुरांब्याचा ब्रँडसुद्धा ती आता घालवू पाहते. आता अक्षय हा तिथनं निघून गेलेला असतो. त्यानंतर रमा जाऊन अक्षयला भेटते आणि म्हणते, मी काय म्हणते अक्षय, अहो तुमच्या लक्षात येतं का, ती इरावती आत्या आहे ना, तीच आपल्या आरोहीचे कान भरते आणि ती आता तुमचेसुद्धा कान भरते. अहो त्या मुरांब्याचा जो पेटंट तुमच्याकडे आहे तो तुम्हाला विकायला सांगते. अहो तो विकला तर तुमच्याकडे राहणार काय, तो विकू नका. आता अक्षयच्या लक्षात येतं, बरोबर आहे रमा, तू बोलतेस ते अगदी बरोबर आहे. त्यानंतर आता अक्षय आणि रमा हे वेगवेगळे झालेले असतात. तर इकडे अक्षयला आता इरावती आत्या भेटते आणि म्हणते, चल चल आत्ताच्या आत्ता चल, त्या रमाला ही फाईल दे आणि तिला म्हणा हे मला विकायचं आहे. आता अक्षय आणि इरावती आत्या रमाकडे येतात. रमाच्या हातात इरावती आत्या फाईल देते आणि म्हणते, हे मुरांब्याचं पेटंट अक्षयला विकायचं आहे. आता रमा अक्षयकडे बघत असते. आता रमाला खूप राग आलेला असतो. रमा आता इरावती आत्याच्या थोबाडात मारते आणि म्हणते, काय चाललंय तुमचं? आधी माझ्या मुलीचे कान भरलेत, तिच्या मनात माझ्याबद्दल वाईट साईड भरवलं, मी कशी वाईट आहे हेच दाखवलं आणि आता माझ्या नवऱ्याचे कान भरताय. अहो नक्की तुम्हाला हवं तरी काय? अहो एक गोष्ट लक्षात घ्या, हे तुमचे असले घाणेरडे कारनामे मी सक्सेसफुल होऊच देणार नाही आणि तुम्ही असले कारनामे एकतर सोडून द्या, नाहीतर शांत राहा. हे ऐकताच आता इरावती आत्या अक्षयकडे बघते. अक्षय काही बोलत नाही. आता इरावती आत्या पुढे काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.